नमस्कार, आपण बघत आहात डब्ल्यू एच न्यूज. मी विजय खवसे. सध्या मी अमरावती जिल्ह्यातील मोझरी या ठिकाणी आहो आणि मोझरी या ठिकाणी राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या पवित्र या गावामध्ये आठ जुलै आठ जूनपासून बच्चूभाऊ कडू यांचं अन्नत्याग आंदोलन सुरू आहे. आणि मी तुम्हाला सांगू इच्छितो की पाच दिवस झाले कुठल्याही मंत्र्यांनी या ठिकाणी भेटी दिल्या नाही, पण मात्र मंत्री फोनवर संवाद साधतात. आताच भरत गोगावले यांनी बच्चूभाऊ कडू यांच्यासोबत फोनवर संवाद साधला. जिल्हाधिकारी शिष्टमंडळ एक त्यांचं एक आलं, बच्चूभाऊ कडूसोबत संवाद साधला, फोनवरून संवाद साधला, पण मंत्र्यांना बच्चूभाऊ कडू यांच्या आंदोलनाला भेट देण्यासाठी वेळ नाही आहे. पंकजाताई मुंडे यांनी सुद्धा फोनवरूनच संवाद साधला आहे. पण बघू शकतो की बच्चूभाऊ कडू हे शेतकऱ्यांच्या प्रश्नावर या ठिकाणी अन्नत्याग आंदोलन करीत आहे. शेतकऱ्यांच्या मागण्या आहे, दिव्यांगाच्या काही मागण्या आहे, त्या मागण्या मान्य कराव्या सरकारने, यासाठी ते आंदोलन आहे. आज मोझरीमध्ये रास्ता रोको आंदोलन सुद्धा करण्यात आलेलं आहे. पण एकंदरीतच जे आहे मंत्री महोदय जे आहे ते फोनवरून बच्चूभाऊ सोबत संवाद साधतात, पण मात्र या ठिकाणी येण्यासाठी वेळ नाही आहे. आणि त्यामध्ये मी विशेष करून एक एक सांगू इच्छितो की भरत गोगावले सोबत बोलत असताना भरत गोगावले हे म्हणाले की तुमचे कपडे आणि माझे कपडे सारखे आहे. बघा, कपड्यांचा प्रश्न त्यांनी या ठिकाणी मारला. हिरवा ड्रेस, बच्चूभाऊ कडू आज हिरवा ड्रेस घालून आहे आणि मी सुद्धा हिरवा ड्रेस आहे, म्हणजे शेतकऱ्यांचा कपडा आहे. अरे बघ, कपड्यापेक्षा महत्त्वाचं हे आहे की बच्चूभाऊ ज्या प्रश्नावर इथे आंदोलन करत आहे ते प्रश्न सोडवणे महत्त्वाचं आहे. नक्कीच हे प्रश्न आता सरकार कधी सोडवतात, कारण जोपर्यंत प्रश्न सुटणार नाही तोपर्यंत बच्चू कडू जे आहे हे आंदोलन सोडणार नाही, कारण बच्चू कडू जे आहे आपल्या मतावर ठाम असतात. पण निश्चितच आता सरकार या आंदोलनाकडे पुन्हा कसं बघतात की फोनवरच संवाद साधतात, हे एक पाहण्यालायक आहे. पण नक्कीच या आंदोलन स्थळावर जर समजा पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी जर भेटी दिल्या तर आंदोलन करताना सुद्धा काही वाटेल की नाही मंत्री महोदयांनी आम्हाला काही आश्वासन दिलं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जर भेट दिल्या तर त्यांना सुद्धा एक दिलासा मिळण्याची शक्यता वाटू शकतं. पण एकंदरीत फोनवरून काय आंदोलन सुटणार आहे का आणि फोनवरून बोलून बच्चू कडू आंदोलन सोडणार आहे का, हे सुद्धा आता येणारा काळ सांगणारच आहे. पण जोपर्यंत जेवढे जेवढे दिवस हे आंदोलनाला वाढत जाईल तेवढं हे आंदोलन तीव्र होत जाईल, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हे आंदोलन पसरणार आहे. म्हणून सरकारने या आंदोलनाची दखल त्वरित घेऊन हे आंदोलन सोडवण्यासाठी सरकारने पुढाकार घ्यावा आणि ज्या काही बच्चूभाऊ कडू यांच्या मागण्या आहेत त्या मान्य करावा, अशीच मागणी आंदोलनकर्त्याची आहे आणि बच्चूभाऊ कडूची आहे. आता तुम्हाला मी संवाद ऐकून देतो. बच्चूभाऊ या कडू यांनी भरत गोगावले जे मंत्री आहे त्यांच्यासोबत काय संवाद झाला ते जरा तुम्ही ऐकून घ्या.
लागवडीसाठी तीन तीन अं, काय म्हणतात, तीन वर्षासाठी पैसे देतोच लागवडीला.
पैसे बरोबर.
बरोबर आहे. फक्त त्याला लागवडीनंतर अधिक पाच वर्ष त्याला ते योजना लागू करावी, म्हणजे तीन वर्षानंतर दोन वर्षाची गॅप द्यायची आणि मग पाच वर्षासाठी ती योजना लागू करावी एम आर जी एसमधून.
आणखी दोन वर्ष वाढवावी. हा.
मागं शिंदे साहेबांना यांच्यावर प्रस्तावही तयार करायला सांगितला होता.
एकूण
ते नंदकुमार सचिव होते एम आर जी एसचे, त्यांनी हा प्रस्ताव तयार केला होता.
हम्म. हा, बरोबर.
फलकदान आपले मंत्री आणि तुम्ही मिळून जर हे केलं तर याच्यामध्ये फळ पिकासाठी आपल्याला लगेच करता येईल, त्याला काही अडचण नाही आहे.
हम्म. हम्म.
आणि पेरणी ते कापणी हे मजुरीचे सर्व कामे एम आर जी एसमधून घ्यावे.
हम्म.
आता भरतजी, तुम्ही सगळे ग्रामीण भागातून आलो, आपण शेतीचा बांध घालासाठी किंवा बांध बंदिस्तासाठी आपण पेर एम आर जी एसमधून घेतो.
हो. हम्म.
मग पे तिथं आता पेरणी ते कापणी किंवा पराठीसाठी, तु धानासाठी किंवा इतर जे आपले अन्नधान्य पिकं आहे, कांदा असेल, त्या सगळ्यासाठी आपण पेरणी ते कापणीपर्यंत कामं एम आर जी एसमध्ये घेता येत नाही असं भारत सरकार म्हणतं.
पैसे देतो. सगळे.
त्याचं कारण असं आहे का ते निरंतर पीक नाही, बहुवार्षिक नाही आहे.
हो.
पण मग शेतातल्या बांधबंदिस्ते कामं हे बहुवार्षिक आहे का?
हम्म.
ते छोटे छोटे दोनशे छप्पन कामामध्ये खूप लहान लहान कामं घेतलेले आपण.
हा. हम्म.
हे जर कामं त्याच्यात घेतले तर त्याच्यात आपल्याला चांगला फायदा होतो.
बरोबर.
म्हणजे शेतकऱ्याचं नुकसान भरपाई झाली किंवा तुमचं कमी भाव भेटले तरी उत्पादन खर्च कमी जर आपण केला तर याच्यामध्ये क्रांतिकारी निर्णय होऊ शकते.
शेतकऱ्यांना मोबदला चांगला मिळतो. हम्म. हम्म. बरोबर.
दोन भाग आहे, एकतर गावातला मजूर गावात राहतं, त्याला मजुरी भेटतं आणि शेतीमालाचा वरचा जो उत्पादन खर्च आहे तो कमी होतो.
बरोबर. हम्म.
मजुरीचा खर्च सगळ्यात जास्त आहे, तो नाही पूर्ण तर पंचवीस टक्के करा, पन्नास टक्के करा सुरुवात.
हम्म.
केंद्र सरकार ऐकत नसेल भारतजी, तो रोजगार हमी योजनेचा आपलं स्पेशल खाता, आपलं डिपार्टमेंट ज्याला सहा हजार कोटी आपल्याला भेटते, त्याच्यातून जरी हे योजना सुरू केली, सुरुवातीला विधवा महिलांसाठी करा, नंतर मग बाकीच्या शेतकऱ्याला करता येईल का?
हम्म. हम्म. ते हम्म. हम्म.
ह्या एक पहिला मुद्दा होता.
हम्म.
म्हणजे फळबाग योजनेला तीन अधिक पाच पाच वर्ष अधिक एम आर जी एसमध्ये कव्हर करावं आणि पेरणी ते कापणीपर्यंत सगळे कामं एम आर जी एसमध्ये कव्हर करावे.
हम्म. हम्म.
आणि जमलं तर दूध व्यवसाय किंवा बकरी व्यवसाय, दूध व्यवसाय हा पशु व्यवसाय आहे, याला एम आर जी एसमध्ये जोडता येतं का?
हम्म.
नाही जोडता येत तर रोजगार सेवकामध्ये, तर ते फार चांगलं होईल.
हम्म. हम्म.
त्याबाबत तुमच्या एकूण आम्हाला निर्णय पाहिजे.
पहिलं तुमचं अभिनंदन, स्वागत. आणि गेली चार पाच दिवस मला वाटतं तुमचं उपोषण चालू आहे शेतकऱ्यांसाठी. ते आता आपण मुद्दे मांडलेले आहेत आमच्याजवळ, ते शेतकऱ्यांच्या निगडीत योग्य आणि रास्त आहेत, त्याबद्दल काय दुमत असण्याचं कारण नाही आहे. आम्ही आता मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, अर्थमंत्री आणि आम्ही जे काय आमचे सेक्रेटरी, कमिशनर, कलेक्टर दर्जाचे सर्व अधिकारी या सगळ्यांना एकत्र बोलावून हा जो निर्णय हा ऐतिहासिक निर्णय होईल त्याबद्दल दुमत असण्याचं कारण नाही. जे आपण भात बंदिस्ती किंवा इतर याला जे काय आपण करून देतो त्या धर्तीवरती का लावणी म्हणजे भात लावणीपासून कापणीपर्यंत हा जो आपला कन्सेप्ट आहे हा चांगला आहे, कारण त्याच्यामध्ये छोटे मोठे गोरगरीब गोरगरीब शेतकरीच असतात आणि त्यांना ते पैसे मिळावेत ही तुमची भावना आहे, आमची पण आहे.
हां
कुठलाही निर्णय करत असताना तो एकतर कॅबिनेटला आपल्याला आणावा लागेल आणि त्याला ऐतिहासिक निर्णय करावा लागेल. तर मी हा प्रस्ताव आमच्या मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि मंत्रिमंडळातील लोकांना, कारण बरेचसे मंत्री हे आपले ग्रामीण भागातले असल्यामुळे कोणाला त्यातला नकार देण्याचा काय प्रश्न येणार नाही असं मला वाटतंय. त्यानंतर आपण जे फळ लागवडीसाठी तीन प्लस पाच असे एकूण आठ वर्षाचं बोलताय ना,
हा हा आठ वर्ष.
त्यातलं तो भाग चांगला आहे, मुद्दा चांगला आहे, कारण जास्त लॉंग टाइम झाडं जी काय टिकतात त्याला हे योग्य तुमचं म्हणणं वाटतंय मला पण पण त्यात किती पिरियड करता येतो, काय करता येतो तो जरा डिस्कस करून आपण करू, हा नंबर एक. त्यानंतर जे कष्टकरी शेतकरी चे जी आपली काय धारणा आणि भावना आहे हे आम्हाला पटतंय, त्याबद्दल दुमत असण्याचं कारण आहे. मला सकाळी बावनकुळे साहेबांनी फोन करून सांगितलं की भाऊंचा फोन येईल, तर बोललो मी करतो त्यांना फॉलोअप, आणि ते कलेक्टर तिथून बोलले फोन का कमिशनर त्यांच्याकडनं फोन येणार आहे, तर बोललो मी बोलतो.
हां
तर हे जे काय तुम्हाला मुंबईला कधी येतं येणं होईल त्यावेळेला आम्हाला सांगा काय, त्याच्यावरती मी, तुम्ही आणि मुख्यमंत्री, उपमु उपमुख्यमंत्री अरे येतोय का आवाज?
भरतजी, माझं काय म्हणणं आहे का तुमच्याकडून आम्हाला आश्वासन असं पाहिजे का आम्ही कॅबिनेटमध्ये इतक्या तारखेच्या आत प्रस्ताव तयार करतो आणि तो कॅबिनेटमध्ये ठेवतो. आता कॅबिनेटमध्ये ठेवल्यानंतर काय निर्णय होते तो नंतरचा भाग आहे, पण कॅबिनेटपर्यंत प्रस्ताव नेण्याचं काम आपल्या मंत्रालयाचं आहे.
हा हो बरोबर,
आपल्या मंत्रालयानं कॅबिनेटसाठी प्रस्ताव किमान या दहा पंधरा दिवसात तयार केलं पाहिजे.
हा
तसं आजच्या प्रोसिडिंगमध्ये आलं पाहिजे, तसं लेखी उत्तर तुम्ही आम्हाला दिलं पाहिजे का आम्ही पाच सहा दिवसात हे प्रस्ताव कॅबिनेटसमोर ठेवणार आहोत.
हो
कॅबिनेट निर्णय घेईन ते घेईन, आम्ही पाहू काय करायचं ते, पण तुमच्या विभागाकडून हा प्रस्ताव जाणं फार महत्त्वाचं आहे.
हो बरोबर, चालेल. मग मी त्या शक्यतो या वरिष्ठांशी चर्चा करून तो प्रस्ताव आणतो. आणि तुमचं म्हणणं आहे ते रास्त आहे, चुकीचं काय नाही आहे, वैयक्तिक काय स्वार्थ नाही आपला. आणि त्या अनुषंगाने मी आज जर आता मी संभाजीनगरला आहे, मला जाण्याला उशीर होईल, मग उद्या मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री ही चर्चा करून तुमचंही म्हणणं त्यांना कळवतो आणि तुम्ही बोलताय त्या अनुषंगाने एक
नाही, प्रस्ताव प्र भरतजी, प्रस्ताव कॅबिनेटमध्ये ठेवासाठी सध्या उपमुख्य मुख्यमंत्र्याची गरज नाही. तुमचं डिपार्टमेंटचं काम आहे, तुम्ही डिपार्टमेंटली तिथं ते ताणलं पाहिजे काम, तिथपर्यंत त्यांनी तुम्ही मजबूर केलं पाहिजे मुख्यमंत्र्यांना, उपमुख्यमंत्र्यांना. आपण प्रस्ताव तयार करावा, प्रस्ताव तयार करून मग कॅबिनेटमध्ये काय निर्णय होईल तो पाहू ना आपण.
ठीक आहे. मग तसा प्रस्ताव मी तयार करून आमच्या सेक्रेटरी कमिशनरना कल्पना देतो आणि त्याच्यावरती उद्याच मी त्यांना, मी उद्या मुंबईला पोहोचतो, त्यांची बैठक घेऊन हा प्रस्ताव तुमचा जो आलेला आहे तो तयार करून पुढे प्रस्ताव.
लागन तर कृषी विद्यापीठाला सोबत घ्या. तुमच्या इकडे कृषी विद्यापीठ आहे, कृषी विद्यापीठामध्ये किती रोजगार लागतं एका पिकाले, त्याला फवारणी हे सगळं केलेलं आहे.
हम्म हम्म
तर विद्यापीठाच्या कुलगुराशी किंवा त्याच्या तज्ज्ञ लोकांशी जर बोललो, कारण
हम्म हम्म
उत्पादन खर्चावर आधारित भाव काढताना सगळ्या पाचही विद्यापीठाला आपण धानासहित कापूस, पराठी, सोयाबीन, तूर ह्या सगळ्यांना आपण उत्पादन खर्च काढतो. ते विद्यापीठच त्याचा ढाचा तयार करतं आणि ते कृषी मूल्य आयोगाला देतं.
हम्म.
तर मग विद्यापीठाच्या कुलगुरूची तुमची एक बैठक झाली आणि त्या सगळ्या संदर्भात जर तुम्ही हा प्रस्ताव तयार केला तर फार चांगलं होईल.
ठीक आहे, मी उद्या त्या लोकांना कळवून शक्यतो सोमवारी ही बैठक पारित करतो आणि मंगळवारच्या याला कसं हे आणता येईल आपला प्रस्ताव ते आणतो.
फक्त आजचं आता हे प्रोसिडिंगवर घ्या, इतिवृत्त तयार झालं पाहिजे.
घेतो घेतो एक आमचे पी एस आणि पी आहेत सगळे ते करतो.
हा हा हा
तुम्ही आता उपोषण सोडावं अशी विनंती करतो.
नाही, एक अधिक मुद्दा आहे भारतजी, भारतजी एक मुद्दा आहे.
हम्म बोला.
मनरेगा मनरेगामधील तीनशे बारा रुपये मजुरी भेटतं मजुराला, म्हणजे आता दोनशे पंच्याहत्तरच आहे.
बरोबर आहे.
म्हणजे एम आर जेचा जो मजूर आहे काम करणारा, आता त्याच्यावर सिमेंटचे रोड रस्ते तयार करणारा असेल किंवा अधिक कुठलं, पण त्याच्यातला स्पेसिफिक जे माती कामावर का काम करणारा मजूर आहे आणि खास करून आदिवासी पट्ट्यातला, तर त्या एम आर जेची मजुरी दोनशे पंच्याहत्तर आहे.
हम्म हम्म हम्म
दहा वर्षात काहीच वाढली नाही. आणि आपला किमान कामगार काय, हा
तीनशे बारा केले ना, तीनशे बारा केले ना आता.
आता तीनशे बारा म्हणजे काहीच होत नाही. तुम्ही कायद्याचं उल्लंघन करता.
हा
कामगार ॲक्ट जो आहे, किमान कामगार वेतन आहे ते साडे चौदा हजार आहे. म्हणजे आपण एका इकडे कायदा करतो कामगारांसाठी साडे ते साडे चौदा हजाराचा आणि आपणच नऊ हजार रुपये, तर ते पूर्ण महिना त्याला काम भेटत नाही.
हा हा
तर हे मजुरी पाचशे रुपयावर केली पाहिजे, कारण तीनशे रुपये रोजानं आता काही तुम्हालाही माहीत आहे तीनशे रुपये रोज त्या मजुराला काही परवडत नाही.
हा ते
आणि सगळ्यात महत्त्वाचं का ह्या दोन दिवसात परत जे आम्ही उपोषण सोडू या मुद्द्यावर, तुमच्या बाकीच्या मुद्द्यासाठी थांबून ठेवू, पण या मुद्द्यामध्ये सहा महिने अजूनही मजुरांची मजुरी भेटली नाही.
हम्म.
सामाजिक वनीकरण असेल, केंद्राचे पैसे आले नाही म्हणून तुम्ही मजुरी देत नाही. तुम्ही सांगा, रोज काम करणाऱ्या मजुराला चोवीस घंट्यात मजुरी दिली पाहिजे आणि तुम्ही सहा सहा महिने मजुरी देत नसाल तर तो पोट कसा भरल?
पण मी काय बोलतो, जे मागील जे काय मजूर राहिली होती ते आता आम्ही मार्च एप्रिल पर्यंत, एप्रिल एंड पर्यंत दिली पैसे. परवा मध्ये आता आम्हाला अकराशे कोटी रुपये आले ना,
नाही पण हो
मार्च
बाराशे कोटी
मार्चपर्यंत गेले पूर्ण.
नाही, अजूनही आमचे आमच्या भागातल्या अजूनही सामाजिक वनीकरणमध्ये काम करणाऱ्या मजुराचे पैसे भेटले नाही भरतजी.
मार्च पर्यंत पूर्ण दिली.
आणि मग असं होऊ नये ना.
पंधरा कोटी साहेबांना
माझं काय म्हणणं आहे भरतजी, तुम्ही आपल्याकडे रोजगार हमीचा फंड शिल्लक आहे, तो आपण इतरत्र वळवतो, त्याच्यातून केंद्राचे पैसे येईपर्यंत जर आपण हे पैसे तेपर्यंत दिले तर केंद्राचे आल्यावर तिकडे कव्हर करायचे.
हम्म.
हा एक निर्णय जर तुम्ही घेतला तर त्या मजुराला वेळेवर मजुरी भेटेल. आता हा तेवढा अधिकार आहे ना, मंत्र्याचा पगार वेळेवर होतं, आमचा पगार वेळेवर होतं, कलेक्टराचा वेळेवर होतं.
हो, बरोबर बरोबर.
ह्या मजुराची मजुरी ही योजना नाही आहे, तो काम करून मजूर करतं, त्याला ते वेळेवर भेटली पाहिजे ना साहेब.
बरोबर, शंभर टक्के. पण आता जे काय पैसे राहिलेले आहेत, येतो आवाज?
नाही नाही नाही, केंद्राचे पैसे नेहमीच भरतजी, केंद्राचे पैसे नेहमीच लेट येते.
हॅलो,
रोजगार हमीचा पैसा आहे ना तुमच्याकडे, रोजगार हमीचा पैसा आहे, तो फक्त कव्हर करायचा आहे आपल्याला.
हा लेट होतो. बरं ठीक आहे, आलं लक्षात आलं,
हां, कसं करता येईल तो?
करतो. ते आता जे तुम्ही सांगितलं ना, तर तुमच्या माहितीसाठी सांगतो, आता मध्ये जे पैसे आले ते जवळजवळ सगळे आम्ही पोच केलेले आहेत
हां,
तेराशे
लोकांना. तेराशे कोटी मजुरीचे तेराशे कोटी रुपये आम्ही ह्या पंधरा दिवस ते एक महिन्याच्या आतमध्ये ते पोच केले मागच्या का पैसे.
मजुरीचे
आता परत ऐका, आता परत नऊशे कोटी रुपये येत आहेत आणि ते नऊशे कोटी पण आम्ही तुम्हाला लगेच वर्ग करून
मार्च
आम
कोणाचेही मजुरीचे पैसे राहणार नाहीत याची दक्षता घेतो.
आमचा मूळ मुद्दा काय आहे, त्याला लेट भेटायला नको. तुम्ही आता आले म्हणून कव्हर केलं, मा त्याचा राईट आहे ना भरतजी, हा त्याचा राईट आहे, त्याचा अधिकार आहे, त्याला तो त्या महिन्यात तरी भेटला पाहिजे, महिन्याच्या आत तरी भेटलं पाहिजे, हे तुम्ही करा.
आता आलं लक्षात, लक्षात आलं ते पुढं शंभर टक्के शंभर शंभर मी आता त्याच्यामध्ये सगळं बदल करून स्वतः वरिष्ठ म्हणजे वरती केंद्रामध्ये पण ते मागची त्या दिवशी एक मिटिंग झाली, परवा ह्याला पण आले होते पुण्याला शिवराज सिंग, तेही झालेलं आहे. त्यामुळे त्याची तुम्ही पण काळजी करू नका आणि मी पण त्याला पाठपुरावा करून ते तुमचं म्हणणं एक महिन्याच्या आत त्याला ते पैसे देणं गरजेचं आहे, ते आम्ही देऊ, सहा सहा महिने लावणार नाही.
नाही, लांबणार नाही म्हणजे केंद्र केंद्र वेळेवर देतो म्हणजे का पैसा?
बरं आज हो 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 झालं ते. काय आलं मध्ये त्यांचं जरा एक दुसरा जे स्पर्श
नाही, त्यांनी नाहीच दिला. आता आपण काय करतोय, एन एच एम आहे आरोग्यामध्ये, आरोग्याचे पैसे एन एच एम केंद्र सरकारचे असतं, जे आरोग्य सेवक विवक जे असतं ते आपण त्यांचे पैसे दोन दोन महिने येत नाही, चार चार महिने किंवा वर्ष वर्ष येत नाही, तर मग ते आरोग्य खात्याच्या आपल्या हेडवरून पैसे त्यांना कव्हर करतं, ते आले का तिकडे कव्हर होते.
तसं आपण ओके, तुमचा म्हणणं अत्यंत योग्य आणि रास्त आहे, ते करतो. आणि आज तुम्ही पण त्याच रंगाचा ड्रेस घातला आणि मी पण त्याच रंगाचा ड्रेस घातला, नीट निहाळून बघा, हिरवा रंग बघा, माझ्या पण ह्याच्यात आहे, तुमच्या पण आहे शेतकऱ्यांचा. दिसतोय का माझा ड्रेस?
हा
हॅलो, अरे तुम्ही जे कपडे घातलेत ना ते कपडे आज मी पण घातलेत.
हा बोला बोला. हा हा
बरं मी काय बोलतो, आता तुम्ही उपोषण सोडावा अशी आम्ही विनंती करतो शासनाची.
हा नाही, ते सतरा मुद्दे आहे ना, सतरा मुद्दे पॉझिटिव्ह झाले पाहिजे.
मी काय बोलतो आता तुमच्याकडं
आणि अपंगांना तुम्ही काय म्हटलं होतं, अपंगांना आपण पर ग्रामपंचायत एका तरी अपंगांना दिव्यांगाला रोजगार किमान मजुरावर जरी ठेवलं पाहिजे, ते सहज होऊ शकतं. एक परिपत्रक काढा का कुठेही मजूर चालू असं तर कंपल्सरी एक दोन किंवा त्या गावा गावामध्ये दोन दोन किंवा तीन तीन मजुराला, अपंगाला, दिव्यांगाला ठेवलं पाहिजे, असं एक परिपत्रक तर उद्याच काढू शकता तुम्ही.
हा अपंग मग तो बाब चांगले आहे अपंगांसाठी, दिव्यांगांसाठी, तर तोही विचार मी उद्या आल्यानंतर आता सेक्रेटरींशी जरा
हां, उद्या आम्हाला पत्रक द्या, म्हणजे आम्हाला सोडायला सोपं होईल. उद्या पत्रक काढून घ्या एक, तुमच्या तुम्हीच कॅबिनेट मंत्री आहे का, जिथं जिथं रोजगार हमी योजनेचे कामं सुरू आहे एम आर एचचे, तिथं त्या त्या ग्रामपंचायतमध्ये दोन किंवा तीन जरी दिव्यांग हे घेतले पाहिजे, कंपल्सरी करा. एक साधं पत्र काढायचं आहे, कलेक्टरला द्यायचं आहे, ते करून टाकतं सगळं.
हो तेही करतो आम्ही, त्याची नको काळजी करू. पहिला आज तुम्ही उपोषण सोडायचं सांगा, आम्ही पण करतो तुमचा शब्द
हा तेच आता अजून चार मंत्र्याचे बैठकी व्हायचे आहे ना, ते काय म्हणते त्याच्यावर मग तुमच्यासोबत बोलतो मी.
करा. मग ठीक आहे. बावनकुळेंची झाली का
हा, बावनकुळेजी नाही आले इथे.
कृषी मंत्र्यांची?
नाही, ते इथे कलेक्टर आणि एस पी आहे, तहसीलदार आहे.
नाही, तुमचं आता कोणाकोणाची मिटिंग बाकी आहे
उद्या हा बऱ्यापैकी अजून पाच सहा मंत्र्यांची बैठक बाकी आहे.
अजून?
हो,
मग ते करून घ्या, आमच्या आता गेली तशी लवकर.
हा हो, मी बोलतो नंतर. पण आता हे मला हे तीनही विषय, तुम्ही चार विषय आपले, पेरणी ते कापणी, फळपीक आणि मजुरीचा, मजुराच्या मजुरीच्या वाढीचा आणि त्याला वेळेवर मजूर भेटायचा आणि अपंगाचा.
चाल. होय, हा, ओके, चलो, धन्यवाद. शेतकऱ्यांसाठी जे काय तुमचं काम चालू आहे त्याबद्दल तुमचं अभिनंदन. आणि तुमचे हे जे मुद्दे आहेत ते आम्ही मार्गी लावण्याचा प्रयत्न करून तुम्हाला ते कळवून देतो. आणि उद्या एक असं फोन करून द्या मला आता त्याच्यावरची.
ठीक आहे. तुमची मीटिंग आता सगळ्या शेतकऱ्यांना ऐकलेली आहे.
धन्यवाद.
पूर्ण शेतकऱ्यांना ऐकली का रे?
हा, चालेल.
काय तुमचं समाधान आहे का? मंत्री बोलले त्याच्यावर ते समाधान नाही आहे म्हणते कोणीच.
व्हायला पाहिजे समाधान, असं थोडी चालतं का? आम्ही पण शेतकऱ्याचीच मुलं आहोत ना.
तुम्ही ठोसपणे सांगा ना, ठोसपणे सांगा का?
ऐका ना, ठोसपणे सांगतोय, आम्ही पण शेतकऱ्यांची मुलं आहोत, शेतामध्ये आपण पण राबलेलो आहोत. त्यामुळे शेतकऱ्यांच्या अडचणी आणि शेतकऱ्यांच्या समस्या याच्याशी शंभर टक्के मी सहमत आहे आणि तुमच्याही विचाराशी आहे. आणि जे आपल्याला ठोस करायचंय थोडं वरिष्ठांशी चर्चा करून ते फायनल करतो आणि तुम्हाला उद्या कळवतो.
ठीक आहे, धन्यवाद.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
मित्रांनो, तुम्ही ऐकलं ना, एकंदरीतच आंदोलन स्थळावरून बच्चूभाऊ यांना जो आहे मंत्री भल भरत गोगावले यांचा फोन आला आणि दोघांमध्ये तो संवाद झालेला आहे. पण निश्चितच हे आंदोलन फोनवरच्या संवादावरून संपणार नाही. मंत्री महोदयांना या ठिकाणी येऊन बच्चूभाऊंना एक ठोस आश्वासन द्यावं लागेल, तेव्हाच बच्चूभाऊ कडू हे आंदोलन सोडतील. नाहीतर बच्चूभाऊचा शब्द हा जो आहे एकदा त्यांनी ठाणलं की तस मागं हटणार नाही आहे. आणि जर समजा हे आंदोलन जर या महाराष्ट्रामध्ये जर मोठं झालं तर सरकार सुद्धा कुठेतरी अडचणीत येण्याची शक्यता आहे. हे आंदोलनाची प्रत्येक अपडेट आम्ही तुम्हाला डब्ल्यू एच न्यूजच्या माध्यमातून तुम्हाला आम्ही दाखवत राहू. तेव्हा डब्ल्यू एच न्यूजला फक्त तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हे जे बातमी आहे हे जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. बघत राहा डब्ल्यू एच न्यूज, लाईक करा, सबस्क्राईब करा.